संगमनेरमधील संजय गांधीनगर वडार वस्ती येथील झोपडपट्टीधारकांचे पुनर्वसन करण्यासाठी पालकमंत्र्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. महायुती सरकार झोपडपट्टीधारकांचे पुनर्वसन करणार असल्याचा दावा भाजपचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराम गणपुले यांनी केलाय. संगमनेर नगरपालिका प्रशासनानं भोगवाटेदार म्हणून करवसुलीसाठी मागणीपत्र पाठवले असताना झोपडपट्टीवासियांना असेसमेंट उतारा मिळणार आहे असं खोटं सांगून विरोधक दिशाभूल करत असल्याचा आरोप देखील ॲडव्होकेट गणपुले यांनी केला आहे. संजय गांधीनगर वडार वस्ती येथील झोपडपट्टीधारकांना घरपट्टी लागू करून हक्काचा असेसमेंट उतारा मिळणार असल्याचे माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख अमर कतारी यांनी म्हटलं होतं. या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट गणपुले आणि जावेद जहागीरदार यांनी पत्रकार परिषद घेत खुलासा केलाय.
महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयामध्ये संगमनेर इथल्या संजय गांधीनगर वडार वस्ती कतार वस्ती यांच्या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये माननीय पालकमंत्री यांनी बोलावल्यावरून बैठक झाली. या बैठकीमध्ये या वस्तीतल्या 178 घरांच्या पुनर्वसनाच्या संदर्भात पालकमंत्री यांनी निर्देश दिले. जिल्हाधिकारी अहमदनगर यांना स्वतः लाभार्थ्यांशी चर्चा करून लाभार्थ्यांच्या गरजा लक्षात घेऊन पुनर्वसन केलं जावं आणि माफक दरामध्ये या लाभार्थ्यांना घरं मिळाली पाहिजे, त्यांच्या सुविधा, त्यांची राहायची सोय आणि त्याच्याबरोबर गृहउद्योग स्वरूपामध्ये ते करत असलेले व्यवसाय यांच्या जागेचीही सोय झाली पाहिजे अशा पद्धतीचे निर्देश त्यांनी दिले. हे निर्देश दिल्याची बातमी आल्यानंतर स्थानिक लेवलचे जे विरोधी पक्षाचे पदाधिकारी आहेत यांना श्रेय घेण्यासाठी घाई झाली आणि जे काही दिलं घेतलं ते सगळं आम्हीच केलं अशा स्वरूपाच्या मुलाखती आणि पोस्ट सोशल मीडियावर त्यांनी टाकले. वस्तुस्थिती तशी नाही. 2001 सालापासून या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मी स्वतः अध्यक्ष श्रीराम गणपुले ही या विषयाशी संबंधित आहोत. या झोपडपट्टी धारकांना पुनर्वसन झालं पाहिजे आणि त्यांना हक्काची घरं मिळाली पाहिजे यासाठी कायदेशीर लढाई, त्याचबरोबर राजकीयदृष्ट्या त्याच्यासाठी वजन टाकून लढाई करणं हे सगळं आम्ही करत आलेलो आहे. 2006 साली विरोधी पक्षात असलेली शहर विकास आघाडी, ज्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संगमनेर यांचा सहभाग होता, यांनी तिघांनी मिळून माननीय अविनाश थोरात, त्यावेळची नगरपालिकेतले विरोधी पक्षनेते, यांच्या नेतृत्वाखाली तेव्हाचे नगर जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील आणि तेव्हाचे नगरविकास मंत्री राजेश टोपे यांच्या माध्यमातून अशा पद्धतीची पुनर्वसनाच्या संदर्भातली बैठक तेव्हाच घेतलेली होती. त्यानंतरही 2012 साली या जागेच्या पुनर्वसनाच्या संदर्भात कोर्टात जी तडजोड झाली, या तडजोड घडवून आणण्यात आणि त्या संदर्भाने नगरपालिकेने निर्णय घेण्यात माझा स्वतःचा, माझ्या भाजपच्या नगरसेवकांचा, या सगळ्यांचा त्याच्यात सहभाग होता. तेव्हा दिशाभूल करणाऱ्या चर्चा जी विरोधी पक्षातले काही कार्यकर्ते करतायत आणि असेसमेंट उतारा मिळाला म्हणजे पुनर्वसन झालं आणि काहीतरी जिंकलं अशा स्वरूपामध्ये बाईट दिले जात आहेत, ती लोकांची दिशाभूल आहे. शहरातल्या सर्व झोपडीधारकांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना पक्की घरं मिळाली पाहिजे, ही माननीय पंतप्रधान मोदी साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार या आमच्या महायुती शासनाची भूमिका आहे आणि त्या भूमिकेप्रमाणे या प्रकरणाला शेवटाला नेण्यासाठी आमचं सरकार वचनबद्ध आहे. त्या अनुषंगाने पालकमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी कार्यालयातून नगरविकास संचालनालयाचे अधिकारी यांनी परवाच 10 तारखेलाच या 11 तारखेलाच या ठिकाणी येऊन या सगळ्या वस्तीची पाहणी केलेली. येत्या आठवड्यात स्वतः जिल्हाधिकारी इथे येऊन लाभार्थ्यांबरोबर बैठक घेणार आहेत आणि लाभार्थ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीने पुनर्वसनाचं काम होणार.
नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीत झोपडपट्टीधारकांकडून कर न आकारून त्यांनी नगरपालिकेचे उत्पन्न बुडवल्याचा आरोप देखील यावेळी जावेद जहागीरदार यांनी केलाय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश खुळे, संगमनेर.